नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. प्रकरण 5वे, योगी कथा, उपभाग 42, विहार बांधणे. भंते नागसेन, भगवंत म्हणतात, भिक्षूंनो, अतिस्नेहाने भय उत्पन्न होते, गृहस्थीमुळे आसक्ती निर्माण होते, तेव्हा अतिस्नेहही करू नका व गृहस्थी जीवनाचाही अवलंब करू नका. मुनी लोकांची हीच इच्छा असते. तरी पण दुसरे एके ठिकाणी असेही म्हटले आहे की सुंदर विहाराचे निर्माण करून त्यात विद्वजनांना आश्रय द्यावा. भंते, जर अतिस्नेहाने भय निर्माण होते इत्यादी भगवंतांचे वचन खरे असेल तर सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वजनांना आश्रय द्यावा ही त्यांचीच वाणी खोटी ठरते आणि सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वजनांना आश्रय द्यावा ही त्यांची वाणी खरी मानावी तर अतिस्नेहाने भय निर्माण होते इत्यादी त्यांचेच वचन खोटे ठरते. हे सुद्धा एक कोडे आपणा पुढे ठेवीत आहे. त्यात खरे काय आहे ते स्पष्ट करून सांगावे. महाराज, भगवंतांनी असे जे म्हटले की अतिस्नेहाने भय उत्पन्न होते इत्यादी वचनात आणि सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करावे इत्यादी तथागतांच्या वचनात पूर्णतः सत्यता आहे. त्यात काही एक दुसरे जोडण्याची आवश्यकता नाही. याबद्दल शंका घेण्याचे कारणच नाही. पण हे भिक्षूंसाठी अत्यंत उपयुक्त, भिक्षुचर्येस योग्य व उचित असेच आहे. महाराज, जंगलात राहणारा मृग कोणत्याही प्रकारे घराचा आश्रय न घेता स्वच्छंदपणे विहार करण्यासाठी, भयमुक्त व आसक्तिरहित जीवन यापन करण्यासाठी भिक्षूकरिता हे एकदम उपयुक्त आहे. महाराज, भगवंतांनी असे जे म्हटले की सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वजनांच्या राहण्याची सोय करावी, यामागे भगवंतांचे दोन दृष्टिकोन आहेत. ते असे: एक, विहार बांधून ते दान करण्याची सर्वच बुद्धांनी स्तुती केली आहे.
त्यासाठी अनुमती देऊन मुक्तकंठाने त्यांची प्रशंसा केली आहे. पुण्यवृद्धीसाठी हे महान विस्तीर्ण असं कार्य आहे असे म्हटले आहे. याप्रमाणे विहार बांधून ते भिक्षूंना दान केल्याने जन्मापासून, वृद्धत्वापासून, आजारापासून आणि मरणापासून त्या दात्याची सुटका होते. विहार दानाचे हे पहिले फळ होय. याशिवाय विहार बांधलेले असल्यामुळे भिक्षूंना निवाऱ्याचे स्थळ लाभते. भिक्षूंचे दर्शन घेऊ इच्छिणाऱ्यांना, उपासक उपासिकांना सहजासहजी दर्शनाचा लाभ होतो. जर भिक्षूंना राहण्यासाठी कुठेही विहार बनले नसेल तर त्यांची भेट घेणेच अत्यंत कठीण होऊन जाईल. विहार बांधून ते भिक्षूंना दान करण्याचे हे दुसरे फळ होय. हेच दोन दृष्टिकोन पुढे ठेवून भगवंतांनी सांगितले की सुंदर विहार बांधून त्यात विद्वजनांना राहण्याची सोय करावी. पण याचा अर्थ असा समजू नये की विहारास भिक्षू लोक आपले घर समजतील. ठीक आहे भंते नागसेन, आपले म्हणणे मी मान्य करतो. उपभाग 43. भोजना संबंधी संयम पाळावा. भंते नागसेन, भगवान बुद्धांनी इशारा दिला आहे की उठा, जागृत व्हा, आळस करू नका, भोजना संबंधी संयम पाळावा. तसेच त्यांनी असेही म्हटले आहे की हे उदाई, मी कधी पात्र भरून तर कधी त्यापेक्षाही अधिक भोजन करतो. भंते नागसेन, पहिल्या वचनाची दुसऱ्या वचनाशी व दुसऱ्या वचनाची पहिल्या वचनाशी विसंगती निर्माण करणारी ही भगवान बुद्धांची वचने आहेत. हे सुद्धा एक न उलगडणारे कोडेच आहे. भंते, या विषयावर आपण प्रकाश टाकावा. महाराज, भगवान बुद्धांच्या दोन्ही वचनात यथार्थ सत्य आहे. महाराज, उठा, जागृत व्हा, आळस करू नका, भोजना संबंधी संयम पाळावा असे जे भगवान बुद्धाने सांगितले ते यथार्थ सत्य आहे. सदा सर्व काळ सर्वांवर लागू पडणारी ही बाब आहे. यात काही एक खोटेपणा नाही. यावर मुळीच टीका टिप्पणी करावयास वाव नाही. जसे हे सत्य आहे अगदी तसेच भगवान बुद्धाने सांगितले आहे. या सत्यास कोणीही विपरीत करू शकत नाही. हे एक ऋषीमुनी, भगवान, अहर्त प्रत्येक बुद्ध सर्वज्ञ बुद्ध, सम्यक संबुद्ध इत्यादी थोर ज्ञानीवंतांनी प्रदर्शित केलेले सत्य आहे. महाराज, भोजनात संयम न पाळणारा हिंसा, चोरी, परस्त्रीगमन, खोटे बोलणे, दारू पिणे इत्यादी सर्वच दुष्कर्म करू शकतो. स्वतःच्या मातेस व अर्हत लोकास सुद्धा जीवे मारू शकतो. संघात फूट पाडू शकतो आणि असा दुष्ट मनुष्य बुद्धाच्या शरीरातून रक्त सांडण्याकरिता सुद्धा कधी मागे पुढे पाहत नाही. महाराज, भोजनात संयम न पाळल्या कारणानेच देवदत्ताने संघात फूट पाडून एक कल्पपर्यंत त्याचे फळ भोगत राहिला. या आणि अशाच अनेक गोष्टींचा विचार करून भगवान बुद्धाने सांगितले आहे की उठा, जागे व्हा, आळस करू नका आणि भोजना संबंधी संयम पाळा. महाराज, भोजना संबंधी संयम पाळणाऱ्यास चार आर्य सत्यांच्या ज्ञानाचा लाभ होतो. ब्रह्मचर्यवासाच्या मोठमोठ्या चार फळांचा लाभ होतो. अर्थात श्रोतापत्ती, सकृदागामी, अनागामी व अर्हत्वाचा लाभ होतो. चार प्रतिसंभिदा, आठ समापत्ती आणि सहा अभिज्ञा यात पूर्णत्व प्राप्त करून घेतो. समस्त श्रमण धर्माचे पालन करतो. महाराज, भोजनात संयम बाळगल्यामुळे या पोपटाने तावतीस नावाच्या देवलोकापर्यंत समस्त लोकात कंपायमान करून देवेंद्र शुक्रास आपली सेवा करावयास लावले होते, ते माहीत आहे ना? हा आणि अशा अनेक गोष्टींचा विचार करूनच भगवान बुद्धाने तसे सांगितले होते. याशिवाय हे महाराज, भगवान बुद्धाने उदाईस असे सांगितले होते की हे उदाई, मी कधी कधी पात्र भरून किंवा त्याहून अधिक भोजन सुद्धा करतो. तर ही त्यांची स्वतःची बाब होती. ज्यांनी करणीय सर्व कार्ये पूर्ण केले आहेत, परमफळाचा लाभ करून घेतला आहे, ज्यांचे ब्रह्मचर्य सार्थकी लागले आहे, ज्यांचे समस्त मळ नष्ट झाले आहेत, जे सर्वज्ञ, स्वयंभू व सम्यक संबुद्ध आहेत, त्यांची ही स्वतःची बाब आहे. महाराज, ज्यांना उलटी करवून घ्यावयाची आहे, जुलाब द्यावयाचा आहे, जलद औषध द्यावयाचे आहे, अशा बिमारास पथ्य पाळलेच पाहिजे. त्याचप्रमाणे ज्याला अजून सत्य गवसले नाही अशा व्यक्तींनी भोजनासंबंधी संयम पाळलाच पाहिजे.
महाराज, चमकणाऱ्या उत्तम जातीच्या अगदी शुद्ध मणिरत्नास साफ करण्याची, घासून काढण्याची किंवा किती धुवून काढण्याची मुळीच आवश्यकता नसते. व त्याचप्रमाणे सम्यक संबुद्ध काय करणे योग्य आहे आणि काय अयोग्य आहे या बाबींपासून कितीतरी वर निघून गेले होते. बरोबर भंते. भंते नागसेन, आपले म्हणणे मला एकदम मान्य आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.